नमस्कार, मी सचिन पवार, बारामती. हे ऑटोफिल सिस्टीम्स कंपनीचा वॉटर कंडिशनर आहे. हा वॉटर कंडिशनर ज्यांचं क्षारयुक्त जड मचूळ पाणी आहे त्यासाठी हा वापरला जातो. हा आपण 3 HP, 5 HP, 7.5 HP, 10 HP, तुमच्या जसे HP वाढतील तशा पद्धतीने हे मॉडेलमध्ये बदल होत जातो. आता हा जो वॉटर कंडिशनर आहे याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं पेटेंट आहे. याच्यामध्ये वेगवेगळे तुमच्या HP नुसार मॉडेल्स येतात. याचं मेन कार्य काय चालतं तर याच्यामध्ये ज्यावेळेस तुमचं पाणी इन होतं तर या बाजून तुमचं पाणी इन होतं, इथून पाणी इन होतं तुमचं आणि इथून तुमचं पाणी ह्या दोन वॉटर सिलेंडरमधून इकडून आउट होतं. हे 3 ते 5 HP साठी मॉडेल आहे. याच्यामध्ये इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक वेव्ज आहेत त्या पाण्यामध्ये सोडून पाण्यातले जे क्षार आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम या दोन्ही क्षारांना डिॲक्टिव्ह करण्याचं काम केलं जातं, निष्क्रिय करतात ते क्षार आणि त्यांचा चिकटपणा काढला जातो. या कॉपरच्या पाईप वापरले गेले त्याच्यामध्ये आणि हे पूर्णपणे UPVCचं मटेरियल आहे. ह्याला जो बोर्ड वापरलेला आहे तो L&T कंपनीचा पावडर कोटेड वापरलेला आहे. हे सगळं असं मजबूत आहे सगळं, याच्यामध्ये कुठेही क्वालिटीमध्ये कमतरता नाहीये. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी ज्यावेळेस पास होतं त्यावेळेस इलेक्ट्रिक मॅग्नेटिक वेव्स पाण्यामध्ये सोडून पाण्यातला जे क्षार आहे त्यांना निष्क्रिय केलं जातं, त्यांचा चिकटपणा काढला जातो. आणि ज्यावेळेस असं पाणी तुमच्या शेतामध्ये जातं तर त्यावेळेस शेतामध्ये तुमचं शेत हळूहळू भुसभुशीत व्हायला लागतं. व्हाईट रूट्स, सफेद पांढरी जी मुळी तर ती पांढरी मुळी मोठ्या प्रमाणात येते आणि दिलेल्या खतांचा अपटेक होतो. शेंडा किंवा पानं करपणे हा जे समस्या आहे शेतकऱ्यांची ही दूर होते. ड्रीप चॉकअप होत नाही. ड्रीप जर चॉकअप झालेली असेल तर ती सुद्धा तुमची ड्रीप कोणतीही ॲसिड ट्रीटमेंट न करता चालू होते. आता हे ह्याचं आपलं ऑफिस बारामतीला कोऱ्हाळे खुर्दला आहे. मी स्वतः सचिन पवार, माझा मोबाईल नंबर आहे 9970852583. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं पेटेंट आहे. याला 5 वर्षाची गॅरंटी देतो आपण प्रत्येक शेतकऱ्यांना आणि याचं लाईफ जवळपास 40 वर्ष लाईफ आहे. याला कुठलाही तुम्हाला देखभाल दुरुस्ती खर्च नाहीये. हे 5 HPची किंमत जी आहे ती 42,000 रुपये आहे. 7.5 HP असेल तर त्याची 52,000 रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये फक्त 2 सिलेंडरऐवजी तिसरा सिलेंडर येतो. हे उपकरण हे इंजिनिअरिंग प्रोडक्ट आहे. हे सिंगल फेज, 3 फेज किंवा तुमचं सोलरवरती पण चालतं. सोलरसाठी पण आपण मॉडेल देतो. धन्यवाद. अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. सचिन पवार, बारामती, मोबाईल क्रमांक 9970852583.